तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील डिग्रसवाणी गावामध्ये तिहेरी हत्याकांड घडलेले, ज्या स्वतःच्याच मुलाने आई वडील आणि भावाला ठार मारून अपघात केल्याचा बनाव केला होता. तर या प्रकरणी मग आरोपीला बासंबा पोलिसांनी हिंगोलीच्या न्यायालयामध्ये हजर केलं. तेव्हा हिंगोली कोर्टाने त्याला पुढील 4 दिवस पोलीस कोठडी ही सुनावलेली. पण अशात हे हत्याकांड पाहिलं तर हे साधं सोपं नव्हतं. तर या हत्याकांडामध्ये त्याने दृश्यमसारखे चित्रपट पाहून आणि क्राईम पेट्रोलसारखी सिरीज पाहून हे हत्याकांड घडवून आणलेले. तर मग अशात हे हत्याकांड घडलं कसं आणि कोण होता या हत्याकांडामागील आरोपी, तर याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर काही दिवसांपूर्वी डिग्रसवाणीच्या शिवारामध्ये दुचाकीच्या अपघातात आई-वडील आणि मुलाचा मृत्यू झाला होता. तर मृतांची नावे होती कुंडलिक जाधव, कलावंती जाधव आणि मुलगा आकाश जाधव. मात्र अपघात नसून अपघाताचा बनाव असल्याचं पोलिसांना आढळून आलं. तर मयत जोडप्याच्या दुसऱ्या मुलाने म्हणजेच महेंद्र जाधव याने स्वतःच आई-वडील आणि भावाची हत्या करून अपघाताचा बनाव रचला होता. तर आई-वडील आणि भाऊ पैसे देत नसल्याच्या या रागातूनच महेंद्रनं हे संतापजनक कृत्य केलं अशी माहिती समोर येते. पण मग अशात येथे स्वतःच्याच आई-वडील आणि भावांना मारण्यासाठी त्यांनी जो काही प्लॅन रचला होता तर हा कसा रचला गेला आणि एकूण हे प्रकरण कसं घडलं, तर आता याबद्दल बोललोत तर खरं तर हिंगोली जिल्ह्यातील डिग्रसवाणी या गावालगतच 11 जानेवारीला वळणालगत एक अपघात झाल्याची घटना घडली होती. तर या मोटरसायकल अपघातात कुंडलिक जाधव, कलावंती जाधव आणि आकाश जाधव यांचा मृत्यू झाला होता आणि हीच माहिती त्यांचा मुलगा महेंद्र जाधवने स्वतः पोलिसांना दिली. तर त्यावरून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली, परंतु अपघातस्थळी अपघात नसून अपघाताचा बनाव केला जात आहे असा संशय पोलिसांना आला होता. त्यामुळेच त्यावरून पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेले. परंतु इथे दुसरीकडे मृत दाम्पत्याचा मुलगा आणि मयत आकाशचा भाऊ महेंद्र जाधव हा वारंवार अपघाताचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडे तगादा लावत होता. तर खरं तर पोलिसांना दिलेल्या माहितीमध्ये घडलेल्या घटनेत साम्य आढळत नव्हते. त्यामुळे पोलिसांना महेंद्रावर संशय आला आणि पोलिसांनी महेंद्र जाधवला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तर मग आरोपीला विश्वासात घेत पोलिसांनी अधिक चौकशी केली असता आरोपी महेंद्र जाधवला त्याचे आई-वडील कलावती जाधव आणि कुंडलिक जाधव हे पैसे देत नव्हते, तर भाऊ आकाश जाधव हा सुद्धा नातेवाईकांमध्ये त्याचा अपमान करायचा. त्यामुळेच स्वतःचेच आई-वडील आणि भावाला मारून टाकण्याचा कट हा त्यांनी दिवाळीपासूनच रचला होता अशी माहिती ही समोर येते. तर मग ठरलेल्या प्लॅनिंगनुसार महेंद्र जाधवने स्वतःचे आई-वडील पैसे देत नाहीत आणि नातेवाईकांमध्ये सतत बदनामी करतात हा राग मनात धरून 9 जानेवारीला रात्री भावाला झोपेच्या गोळ्या दिल्या आणि त्यानंतर त्याला विजेचा शॉक दिला आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला. पण तरीसुद्धा आकाश जाधव हा जिवंत आहे हे कळल्यानंतरून त्याने त्याच्या डोक्यामध्ये रॉड घालून खून केला. तर त्यानंतर त्याची बॉडी ही रोडलगत असलेल्या एका नाल्यामध्ये टाकली.
तर पुढे 10 जानेवारीला दुपारीच त्याची आई कलावती जाधवला सुद्धा झोपेच्या गोळ्या देत शेतामध्ये नेत डोक्यात रॉडने वार करत तिचा सुद्धा खून केला आणि पुन्हा एकदा ही बॉडी रोड लगत त्याच ठिकाणी नेऊन टाकली. तर आता यानंतर पाहिलं तर मध्यरात्री वडील कुंडलिक जाधव यांना सुद्धा झोपेच्या गोळ्या दिल्या आणि डोक्यामध्येच रॉडचा वार करत खून केला आणि मृतदेह परत त्याच ठिकाणी रोडच्या लगत असलेल्या एका नाल्यात आई आणि भावाच्या मृतदेहाजवळ ठेवून दिला आणि त्या ठिकाणी अपघात केल्याचा बनाव रचला आणि मग पोलिसांना स्वतःच जाऊन ही माहिती दिली. परंतु पोलिसांना घटनास्थळी अपघात झाल्याचं काही साम्य आढळून आलं नाही आणि एक संशय आला, ज्याचमुळे त्यांनी महेंद्र जाधवसारख्या आरोपीला अटक केलेली. तर मग अशा काही प्रकारे या मुलाने स्वतःचेच आई वडील आणि भावाला ठार करत हे तिहेरी हत्याकांड घडवलेले. तर मग अशात या हत्याकांडावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करा आणि तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.